हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे की पीक विमा कसा भरायचा. तर पीक विमा स्मार्टफोनवरून भरता येतो का, तर भरता येत असेल तर कसा भरायचा, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर त्याकरिता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, रब्बी पीक विमा 2024 पीक विमा भरा फक्त 1 रुपया. तर 1 रुपयाचा ह्या पीक विमा असणार आहे. तर बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम ही 2016 पासून राज्यामध्ये राबविण्यात आलेली आहे. एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण योजना आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत रब्बी हंगामी आणि 2024 करिता अर्ज दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे असून पुढील पद्धतीने आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर बघा, आवश्यक कागदपत्रे पीक पेरा रब्बी डाउनलोड करण्यासाठी, तर कुठून करायचा डाउनलोड, तर संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. पीक विमा आवश्यक कागदपत्र, तर बघा, सर्वप्रथम शेतकऱ्याकडे त्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. चालू बँकेचे खाते, सातबारा, आठ उतारा, पीक पेरा, भाडे पत्रक तर ते असणे तुमच्याकडे गरजेचे आहे. तर तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणे ते सुद्धा गरजेचे आहे, तरच तुमच्या त्या अकाउंटमध्ये पैसे येईल. तर बघा, रब्बी विमा रद्द होणार आणि होण्याची कारणे, तर बघा, जर अर्जदारांनी मृत शेतकऱ्यांच्या नावे जर विमा काढला असेल तर तो शासनाचा प्रस्ताव अंतर्गत रद्द केला जाईल. जर शेतकरी भाडे कराराने शेती वापरत असेल तर त्याला भाडे करारपत्र आपला विमा अर्जासोबत सादर करणे बंधनकारक आहे. जर भाडे करारपत्र जोडले नाही तर आपला अर्ज हा नामंजूर होऊ शकतो. तर बघा, तसेच जर शेतकऱ्याचे बँक पासबुक प्रिंटेड नसेल तर पासबुकवरती शेतकऱ्याचे नाव ॲज पर आधार तर सेम असले पाहिजे. जसे तुमच्या आधार कार्डवर तुमचे नाव असेल तसेच तुमचे बँक पासबुकवर सुद्धा नाव असलेले पाहिजे. त्यानंतर बघा, बँकेचे IFSC code तर ते सुद्धा तुम्हाला टाकावं लागणार आहे. बँकेचा सही आणि शिक्का व्यवस्थितरित्या असावा, जर असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर होईल. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री तर अर्ज प्रोसेस, तर प्रधानमंत्री पीक विमा योजना हा अंतर्गत रब्बी हंगामातील पिकाचा विमा काढण्याकरिता तुम्ही स्वतः घरबसल्या सांगितलेल्या पद्धतीने अर्ज करू शकता. तर रब्बी पीक विमा काढण्याकरिता शेतकऱ्यांना सर्वप्रथम खालील दिलेल्या शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही घरबसल्या हा पीक विमा काढू शकता. तर त्याकरिता तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून लिंकला ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा फार्मर कॉर्नर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खाली दिलेल्या पद्धतीने एक पेज ओपन होईल. त्यामध्ये फार्मर फॉर लॉग इन या पर्यायावरती आणि गेस्ट फॉर लॉग इन आणि फार्मर, तर गेस्ट फार्मर इथे ऑप्शन दिलेला आहे. असे दोन पर्याय दिसतील. त्यापैकी एक नंबरचा पर्यायावरती म्हणजे लॉग इन फार्मर या पर्यायावरती क्लिक करा आणि पुढे जा. त्यानंतर शेतकऱ्याचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून रिजेक्ट फॉर्म OTP, तर OTP request पाठवायचा आहे. OTP पाठवल्यानंतर तो OTP तुम्हाला तिथे फिलअप करायचा आहे. तर बघू शकता असा इंटरफेस तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला खालील एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण केलेल्या या अगोदरही वर्षामध्ये जेवढा काही अर्जाचा पॉलिसी असतील त्याची माहिती दिसेल. रब्बी पीक विमा या योजनेमध्ये अर्ज करण्याकरिता अप्लाय फॉर, तर या अप्लाय फॉर इन्शुरन्स या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता. त्यानंतर बघा आपल्यासमोर रब्बी पीक विमाकरिता अर्ज उपलब्ध होईल, ज्यामध्ये वैयक्तिक आणि रहिवासी माहिती, बँक डिटेल्स, क्रॉप डिटेल्स, पिकाची माहिती, तर असे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशी सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरावे लागेल. वैयक्तिक आणि रहिवासी माहिती या पर्यायामध्ये शेतकऱ्याचे नाव, आधार कार्ड प्रमाणे, बँक पासबुक प्रमाणे नाव, मोबाईल नंबर, कास्ट कॅटेगरी इत्यादी तर तुम्हाला ते भरून घ्यायचे आहे. तर बघू शकता असा तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता. त्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरून घ्यायची आहे. भरल्यानंतर बघा पीक विमा भरण्याची केंद्र. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी त्यांना त्यांच्या जवळील CSC केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता किंवा आपल्या जवळील बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. पीक विमा उतरवू शकता. तसेच तुम्ही तुमच्या स्वतः घरी बसून तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने देखील पीक विमा करिता अर्ज करू शकता आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या प्रधानमंत्री रब्बी पीक विमा 2024 करिता घरबसल्या आणि सांगितलेल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या अर्ज करू शकता. जर तुम्हाला अर्ज करण्याकरिता काही अडचण येत असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा आपल्या Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे आणि यावर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येत असतो. तर तुम्हाला काही अडचण येईल तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे, तरच तुम्ही परिपूर्ण फॉर्म भरू शकता. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन येत राहील. तर येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.